नमस्कार. वाढत्या शहरीकरणामुळं घरं आणि प्लॉटच्या किमती सध्या आकाशाला भिडल्यात. घर, प्लॉट, सोनं यांचे दर कधीच घसरणार नाही, ते नेहमी तेजीतच राहणार अशी आमची पक्की धारणा झाली आणि बहुतांशी ती खरी देखील आहे. इसवी सन 2000 साली जो प्लॉट 40 रुपये, 50 रुपये पर स्क्वेअर फीट या दरानं मिळत होता, तो प्लॉट आज 25 वर्षांनी 3000 रुपये दराने देखील मिळत नाहीये. सोन्याचं देखील असंच झालंय. त्यामुळं काही गुंतवणूकदार सोन्याकडे आकर्षित होतात, तर काही प्लॉट आणि जमिनी खरेदी करतात. प्लॉट खरेदी करताना काही गोष्टी महत्वाच्या आहेत. जो प्लॉट तुम्ही खरेदी करताय तो टाउन प्लॅनरने मंजूर केलेल्या लेआउट प्लॅन मधला आहे का, हे अगोदर तपासा. बरेच लोक एखाद्या इंजिनियरकडून आपल्या जमिनीचा लेआउट प्लॅन तयार करतात, वेगवेगळ्या आकाराचे प्लॉट्स बनवतात, त्या लेआउट प्लॅनवर ते ग्रामसेवक किंवा सरपंचाची सही आणि शिक्का घेतात आणि प्लॉट विकायला सुरुवात करतात. अशा प्लॉटचा सहसा सातबारा उपलब्ध नसतो. ते फक्त तुम्हाला नमुना नंबर 8 दाखवतात. पण लक्षात घ्या, आता नमुना नंबर 8च्या आधारावर ते रजिस्ट्री होत नाही. प्लॉटचा डिजिटल सातबारा किंवा डिजिटल PR card असेल तरच रजिस्ट्री होते. त्यामुळे ते अगोदर तपासून घ्या. लेआउटच्या सोबतच संबंधित जमिनीची NA परवानगी ही देखील तपासली पाहिजे. NA 44 आहे की NA 45 आहे की NA 43 आहे की NA 42 आहे, हे पाहिलं पाहिजे. सहसा NA 44 किंवा NA 42 असलेलं चांगलं. PR card किंवा सातबारा पाहताना संबंधित जमीन ही फ्री होल्ड आहे की लीज होल्ड आहे, इनामी आहे का, वक्फ बोर्डाची आहे का, सोसायटीच्या मालकीची आहे का, चॅरिटेबल ट्रस्टची आहे का, सोसायटीची जागा असेल तर सोसायटीचे सगळे पेपर्स आहेत का, चॅरिटेबल ट्रस्टची जागा असेल तर चॅरिटी कमिशनरनी ही जागा विक्रीसाठी परवानगी दिली आहे का, हे देखील कटाक्षानं पाहिलं पाहिजे. प्रॉपर्टीची टायटल चेन तपासली पाहिजे. जुने खरेदी खत प्रॉपर आहेत का, ओरिजिनल उपलब्ध आहेत का, प्रॉपर्टी वारसा हक्कानी जर आलेली असेल तर नियमानुसार वारसा प्रमाणपत्र घेऊन प्रॉपर्टी ट्रान्सफर झाली आहे का की शॉर्टकट मारलाय, हे देखील पाहायला हवं. यासाठी एखाद्या निष्णात वकिलाचा सल्ला अवश्य घेतला पाहिजे. हे झालं कागदपत्रांविषयी.
जागेवर देखील प्लॉट व्यवस्थित आहे का हे पाहणं देखील महत्वाचं आहे. आपण जो प्लॉट घेतोय त्याला अप्रोच रोड चांगला आहे का? प्लॉटचं डिमार्केशन प्रॉपर झालंय का? प्लॉटवर चारी बाजूंनी दगड रोवलेले आहेत का? त्या लेआउटमध्ये रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाईट आहेत का? आपण खरेदी करत असलेला प्लॉट टाउन प्लॅनरनं मंजूर केलेल्या लेआउट प्लॅनशी जुळतो का हे देखील पाहून घेतलं पाहिजे. लेआउटमध्ये ओपन स्पेस आहे का, असेल तर कुठे, हे देखील पाहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित पाहून घेतल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल, नाही तर तो घाटे का सौदा होऊ शकतो हे लक्षात घ्या. प्लॉट प्रमाणेच फ्लॅट खरेदी करताना देखील आपण काळजी घेतली पाहिजे. ज्या अपार्टमेंटमध्ये तुम्ही फ्लॅट खरेदी करताय त्याची संपूर्ण मास्टर फाईल चेक करा. टायटल चेन प्रॉपर आहे का? डेव्हलपमेंट अग्रीमेंट प्रॉपर आहे का? आपण डेव्हलपरकडून फ्लॅट जर खरेदी करतोय तर तो फ्लॅट नक्की डेव्हलपरच्याच हिश्श्याचा आहे का? लँड ओनरकडून जर फ्लॅट खरेदी करत असाल तर तो फ्लॅट लँड ओनरच्याच हिश्श्याचा आहे का? अपार्टमेंटचं did of declaration झालंय का? Did of डिक्लेरेशनशी हा संबंधित फ्लॅट जुळतो का हे अवश्य पहा. अशाच काही गोष्टी जाणून घेण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या, आमच्यासोबत चर्चा करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.